नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना कामात काही संधी आणि शक्यतांमध्ये बदल होऊ शकतात काळजी करू नका नशीब तुमच्या पाठीशी असेल बुद्धिमत्तेची मदत घ्यावी लागेल परिस्थिती बदलू शकते तुम्ही प्रत्येक परिस्थितीचा सकारात्मक मार्गाने फायदा घेऊ शकता तुम्हाला तुमचे पर्याय नीट समजून घेणे आवश्यक आहे कोणत्याही प्रकारची गुंतवणूक पुढे ढकलली जाऊ शकते नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अचानक यश मिळू शकते काही नवीन आणि मनोरंजक काम तुमच्या वाट्याला येऊ शकते व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायाशी संबंधित नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्याच्या दृष्टीने दिवस चांगला जाईल मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या निरोगी वाटेल आजचा उपाय आज भगवान शंकराला चंदन लावा वृषभराशी आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस स्पष्टता आणि नवीन दिशा देणारा असेल आज कामात समजूतदारपणा वापरा भावनांचे संतुलन राखण्याचा प्रयत्न कराल गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते अक्कल वापरा योग्य दिशेने पुढे जाता येईल तुम्हाला अध्यात्म आणि संवेदनशीलता जाणवेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत तुम्हाला तुमच्या कामात अतिरिक्त मदत मिळू शकते अधिकारी तुमच्या क्षमतेची प्रशंसा करतील व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात जास्त मेहनत घ्यावी लागेल समस्या उद्भवल्यास तुम्हाला तुमच्या तत्वांशी तडजोड करावी लागेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे खोकला सर्दी यांसारख्या समस्या तुम्हाला त्रास देतील आजचा उपाय आज दुर्गा देवीची पूजा करा मिथून राशी आज या राशींच्या लोकांचा सामाजिक समस्येवर तोडगा निघेल यामुळे तुमची प्रतिमा आणि व्यक्तिमत्व वाढेल विद्यार्थ्यांनी कोणत्याही स्पर्धेसाठी अर्ज केला असेल तर त्यात यश मिळण्याची शक्यता आहे कामात खूप व्यस्त असल्यामुळे तुम्ही कुटुंबाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही कुटुंबातील मतभेद शांततेने मिटवाल तुमच्या आक्रमक स्वभावावर नियंत्रण ठेवणे फार महत्वाचे आहे नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये राजकारणाचे वातावरण राहील व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात यश मिळेल महत्वाचे निर्णय घेऊ शकाल आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज क्षमतेपेक्षा जास्त काम केल्याने तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना त्यांच्या आवडीच्या कामांमध्ये थोडा वेळ घालवल्याने त्यांना रोजच्या तणावातून आराम मिळेल आणि तुम्ही आत्मविश्वास आणि ऊर्जेने नवीन काम सुरू करू शकता मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळू शकते आजच्या परिस्थितीचा विचार करता भावनिक होण्याऐवजी व्यावहारिक असणे गरजेचे आहे जोखमीच्या कामात पैसे गुंतवू नका नुकसान होऊ शकते नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्यामुळे समस्या उद्भवू शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वेळ खूप अनुकूल आहे पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामाला समर्पित व्हा आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज व्यस्त दिनचर्या आणि खाण्याच्या सवी तुम्हाला निरोगी आणि उत्साही ठेवतील आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा आणि शिवाची पूजा करा सिंह राशी आज या राशीचे लोकांनी सकारात्मक आणि अनुभवी लोकांच्या संपर्कात राहिल्याने तुमचा आत्मविश्वास आणि ज्ञान वाढेल विद्यार्थ्यांना प्रकल्पाशी संबंधित यश मिळेल अथक प्रयत्न करत राहा वेळेनुसार वर्तन बदला काही लोक तुमच्या भावनिकता आणि औदार्य यांसारख्या कमकुवतपणाचा फायदा घेऊ शकतात सोशल मीडिया आणि निरुपयोगी मित्रांवर आपला वेळ वाया घालवू नका नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत किरकोळ समस्या उद्भवू शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार आणि सहकायांच्या मदतीने व्यवसायात चांगली व्यवस्था होईल नवीन गुंतवणूक करण्यासाठी वेळ अनुकूल आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज जास्त कामामुळे थकवा आणि ताण येऊ शकतो आजचा उपाय आज, आज गणपतीला फुले नारळ अर्पण करा आणि दिवा लावा कन्या राशी आज या राशीचे लोकांची दिवसभर सकारात्मक आणि शिस्तबद्ध वृत्ती राहील यामुळे तुम्हाला आनंद होईल शहाणपणाने घेतलेले निर्णय चांगले परिणाम देतील विद्यार्थ्यांना मुलाखती किंवा स्पर्धांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे तुमच्या बजेटची काळजी घ्या कोणताही महत्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये नोकरदारांनी आपले काम पूर्ण गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे करावे यावेळी प्रगतीच्याही शक्यता आहे व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात निष्काळजी आणि आळशी होऊ नका मनापासून काम करा नवीन कामाची शक्यता निर्माण होतील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज जोखीम घेणे टाळा दुखापत होऊ शकते वाहन जपून चालवा आजचा उपाय आज शिवलिंगावर दूध आणि धी अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना कंटाळवाण्या दैनंदिन दिनचर्येपासून मुक्त होण्यासाठी आपल्या आवडत्या कार्यात थोडा वेळ घालवा यामुळे तुमचे मन प्रफुल्लित राहील तुम्ही तुमच्या कामावरही लक्ष केंद्रित करू शकाल तुम्ही दीर्घकाळापासून जे ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत होता त्याचे आज अनुकूल परिणाम मिळू शकतात छोट्या छोट्या नकारात्मक मुद्द्यांवर ताणतणाव करण्याऐवजी ते आपुलकीने सोडवण्याचा प्रयत्न केल्यास बरे होईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीनुसार कामाचा ताण मिळाल्याने तणावातून आराम मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कौटुंबिक किंवा वैयक्तिक कारणांमुळे तुम्ही कामावर जास्त वेळ देऊ शकणार नाही आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज आपणास आरोग्याशी संबंधित कोणतीही जुनी समस्या पुन्हा उद्भवू शकते त्यामुळे काहींना काळजी वाटेल आजचा उपाय आज गणेशाची आराधना करा वृश्चिक राशी या राशीच्या लोकांचा आज दिवसाचा बराचसा वेळ कौटुंबिक कार्यात जाईल काही शुभकार्याचे आयोजन करण्याची योजना आखली जाईल नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळाल्याने वातावरण प्रसन्न होईल युवक आपले व्यक्तिमत्व आणखी सुधारण्यावर भर देतील नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या सल्ल्याकडे लक्ष दिल्यास तुमच्या काही समस्याही सुटू शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात काही आव्हाने येतील तुम्ही तुमच्या क्षमतेने आणि मेहनतीने परिस्थिती अनुकूल कराल आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित कोणतीही जुनी समस्या पुन्हा उद्भवू शकते बेफिकीर राहू नका आणि ताबडतोब चांगल्या डॉक्टरांकडून उपचार घ्या आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा धनुराशी आज या राशीच्या लोकांचा नेतृत्व आणि आत्मविश्वास वाढेल कामात सक्रिय राहाल तुम्हाला आत्मविश्वास वाटेल तुमच्यात ऊर्जा आणि सकारात्मक विचार असेल ज्याचा इतरांवर प्रभाव पडेल पूर्ण मेहनतीने योजना राबवाल तुमचे विचार स्पष्ट आणि दूरदर्शी असतील ज्यामुळे तुमचा मार्ग सुकर होईल तुमची क्षमता ओळखा आणि प्रत्येक आव्हानाला पूर्ण आत्मविश्वासाने सामोरे जा समस्या दूर होईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा संधी मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज आज व्यवसायाशी संबंधित जोखीम घेऊ नका स्थितीवर लक्ष केंद्रित करा तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज अलर्जी आणि खोकला सर्दी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे मकर राशी या राशीच्या लोकांचे मनोबल उंच राहील आणि प्रयत्नांना यश मिळेल कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल आणि प्रवास सुखकर होईल नवीन संपर्क निर्माण होतील दुपारनंतर तुम्हाला असे लोक भेटतील जे चुकीची प्रेरणा देतील त्यांच्यापासून दूर राहा आज तुमच्या गुप्त गोष्टी उघ होऊ शकतात त्यामुळे सावधगिरी बाळगा अधिकाऱ्यांमुळे त्रास होऊ शकतो नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कामातील अपयशातून शिकण्याची गरज आहे नवीन मार्ग शोधा आणि त्यांचा अवलंब करा व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यावसायिक बाबींमध्ये विस्तार करण्याच्या तुमच्या योजनांमध्ये काही अडथळे येऊ शकतात तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव असेल पण त्यावर नियंत्रण ठेवा तसेच योग्य विश्रांती घ्यावी आजचा उपाय आज राधाकृष्णाची दर्शन घेऊन पूजा करा कुंभराशी आज या राशीच्या लोकांचे पूर्वी झालेले नुकसान नफ्यात बदलेल मन प्रसन्न राहील अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात संध्याकाळपासून परिस्थिती पुन्हा अनुकूल होईल प्रवासाची शक्यता आहे वेळ चांगला जाईल प्रवास आणि मनोरंजनात वेळ जाईल व्यवसायात प्रगती होईल आणि बॉस प्रसन्न राहतील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये नोकरदार लोक काही गोष्टींमुळे तणावात राहू शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज आज भागीदारी व्यवसायातही कोणतेही महत्वाचे निर्णय घेऊ नका आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज महिलांनी आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहावे आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा मीन राशी आज या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास आणि आकर्षणाने परिपूर्ण असेल तुम्ही तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा पसरवाल आपल्या कौशल्य आणि सर्जनशीलतेसह नवीन दरवाजे उघडण्याची वेळ आली आहे तुमच्या नेतृत्व क्षमता आणि प्रभावशाली व्यक्तिमत्वामुळे लोक प्रेरित होतील तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा पूर्ण निष्ठेने काम करा आपल्या इच्छा आणि स्वप्ने पूर्ण करण्याची वेळ आली आहे स्वतःवर विश्वास ठेवा आणि इतरांसोबत सहकार्य करून यश मिळवा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांवर जबाबदारी वाढेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील बदलांबाबत घेतलेले निर्णय योग्य ठरतील तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज सांधेदुखी आणि ऍसिडिटीचा त्रास होईल आजचा उपाय आज, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा आणि प्रसाद म्हणून लाडू अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा